बघा आता इथे मी आंबोळींचं पीठ भिजत ठेवते, कारण उद्या रविवार आहे, तर रविवारसाठी मी इथे आंबोळी नाश्त्याला पण होतील आणि जेवणाला सुद्धा होतील, म्हणून आंबोळ्यांचं पीठ भिजत ठेवते. हे पाणी आहे आणि हे बघा भागीरथीचं आंबोळी आटा फ्लॉवर आहे, अर्धा किलोची अशी मी 2 पॉकेटं भरते भागीरथी आंबोळी आटा. तर बघा आता मी याचं पाणी थोडं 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 पाणी घालून हे आंबोळीचं पीठ भिजवून ठेवते. अशा त्याच्या गाठी होतात ना, त्या अशा हाताने अशा फोडाव्या लागतात, म्हणून मी याच्यात हात घातला आहे. स्वच्छ हात धुवून घेतलेला आहे. आणि याच्यात आता मी काय करणार, हे एवढं आणि लागलं तर अजून थोडंसं पाणी घेऊन आपण जसं डोशाचं पीठ बॅटर करतो इडली डोशाचं, तसं करणार आहे. चला आता मी पीठ भिजवून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता इथे बघू शकता मी पीठ असंच म्हणजे पाण्यामध्ये असंच भिजत ठेवलेलं आहे, पूर्ण त्याचं बॅटर केलेलं नाही आहे. इथे तुम्हाला मी एक TRICK सांगते, ज्यावेळेस तुम्ही रेडीमेड पिठाचं डोशाचं म्हणा किंवा आंबोळ्याचं रेडीमेड पिठाचं भिजवत असाल तर असं पूर्णपणे भिजवायचं नाही, हे असं काय करायचं, पाण्यात जस्ट कालवून ठेवायचं. आता इथे मला पहिला एक टोप आणि दुसरं एवढं पाणी उरलेलं आहे, हा दुसऱ्या टोपातलं एवढं पाणी उरलेलं आहे. तर काय करायचं, हे जे फक्त कालवून ठेवायचं आपल्याला, जास्त काय गाठी मोडत बसायच्या नाही आहेत. मग काय करायचं, हे असं तुम्ही जेव्हा कालवून ठेवाल नंतर 3-4 तासाने काय करायचं, काटा चमच्याने किंवा हाताने फक्त ढवळून बघायचं, गाठी आपोआप सुटलेल्या असतात. म्हणजे ते आपल्याला गाठी फोडत बसा हात दुखेपर्यंत, तर तसलं काही ते करायचं नाही, फक्त पाण्यामध्ये हे पीठ कालवून ठेवायचं आहे. बघा मी असं कालवून ठेवलेलं आहे, ह्याच्या गाठी बघा आहेत जशा तशा गाठी आहेत पिठाच्या, तर ह्या काही गाठी मोडत बसायच्या नाही, तर असंच कालवून ठेवायचं. आणि मग 3-4 तासाने आपला काटा चमचा असतो ना, तर काटा चमच्याने किंवा आपल्या हाताने केलं तरी सुद्धा चालेल, पटकन गाठी मोडलेल्या असतात. आम्ही अशा पद्धतीने आंबोळ्यांची पिठं अशी भिजत ठेवतो. कळली तुम्हाला TRICK? तर आता मी काय करते, हे पीठ झाकून ठेवते. आता आंबोळ्यांचं पीठ ज्यावेळेस आपण धान्य वापरून आंबोळ्यांसाठी लागणारं जे काही साहित्य असतं ते साहित्य वापरून, म्हणजे काय तांदळाचं पीठ, उडीद डाळ, चणा डाळ, मेथी, हे आंबोळ्यांसाठी लागणारं साहित्य आहे. हे साहित्य जेव्हा आपण भिजत ठेवून करतो तेव्हा ते बॅटर होतं, पण इथे आपण डायरेक्ट रेडीमेड त्याचं पीठ वापरलेलं आहे.
तर त्यामुळे आपल्याला काय करावं लागणार आहे, अशा पद्धतीने फक्त भिजत ठेवायचं आणि नंतर 3-4 तासाने किंवा 5 तासाने फक्त चमच्याने ढवळायचं. हे पीठ येण्यासाठी जवळपास उन्हाळा असो, हिवाळा असो, काही असो, 12-13 तास तर हमखास लागतातच. म्हणजे मी आता दुपारी 3 वाजता पीठ भिजत ठेवलं असेल तर ते सकाळी 7 वाजता पीठ फुललेलं असतं. तुम्ही जर आपण नेहमीप्रमाणे धान्य भिजवून ज्यावेळेस इडली डोश्याचं बॅटर करतो ते रात्री भिजत ठेवलं तर सकाळी फुलून येतं. पण हे जे रेडीमेड पीठ आहे हे रेडीमेड पीठ फुलून यायला 12-13 तासांचा अवधी तर लागतोच. म्हणजे दुपारी 3 वाजता जेव्हा मी पीठ भिजत ठेवते तर ते सकाळी 7 वाजता पीठ व्यवस्थित फुलून येतं, आंबून येतं आणि जास्त त्रासही नाही लागत, जास्त गाठी फोडत बसावं नाही लागत, वेळ नाही लागत. फक्त असं पाण्यामध्ये जस्ट भिजवून ठेवायचं, जास्त पातळ पाणी नाही घ्यायचं, आपल्याला अंदाज घेत घेत करायचं आहे. आता मी अंदाज याच्यात पहिला हा एवढा मोठा एक टोप भरून पाणी घेतलं आणि हा दुसऱ्या टोपामध्ये सुद्धा दुसऱ्यांदा मी पाणी घेतलं, त्यातलं हे एवढं पाणी उरलेलं आहे. तर आपल्याला हे पीठ अशा पद्धतीने भिजत ठेवायचं. मी आता दुपारी 3 वाजता भिजत जर ठेवलं आहे तर आता सकाळी 7 वाजता 8 वाजता कधीही पण त्यावेळेस ते पीठ फुलून आलेलं असेल. तर तुम्हाला हा आजचा आपला 6 डिसेंबरचा मिनी ब्लॉग, आज आपण काय केलं, 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन, आपल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन असल्याने आपण सकाळी पूजापाठ केली आणि आत्ता आपण काय केलं, हे आंबोळ्यांचं पीठ भिजत ठेवलं रविवारसाठीच्या नाश्त्यासाठी. तर तुम्हाला हा आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला? ठीक आहे. आणि ही झाली TRICK, रेडीमेड आंबोळी पिठाची ही TRICK झाली की पीठ असंच ठेवायचं, असंच कालवून पाण्यात ठेवायचं आणि 5-6 तासाने त्याच्या ऑटोमॅटिक गाठी फुटलेल्या असतात. मग आपण आपल्या अंदाजाने पाण्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकतो. आपल्याला जितकं पातळ घट्ट हवं असेल तशी आपण नंतर गाठी फुटल्यानंतर 5 तासानंतर आपलं पाण्याची कन्सिस्टन्सी बघून आपण तशा पद्धतीने पाणी ठेवू शकतो. चला, टाटा, बाय बाय.